आज या ठिकाणी एकनाथांचा सन्मान आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही सगळे सातारचे. म्हणजे गमतीची गोष्ट आहे, दोन ठिकाणी मला आठवणी होतात. एक ते ठाणे महानगरपालिकेमध्ये सन्माननीय सभासद होते. अनेक वर्ष त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली ती संस्था चालू होती. माझा त्या संस्थेचा कधी संबंध आला. एका वेगळ्या अशा प्रकारचं ते व्यासपीठ होतं. अनेक वर्ष नेते होते. मला आठवतं आहे हेगडेंचं नेतृत्व होतं. प्रसिद्ध क्रिकेट खेळाडू ते त्या ठिकाणी होते. मराठीचे एक महत्त्वाचे कवी आणि जे सातारकर होते, ज्यांचं नाव ही सावळाराम म्हणून ओळखलं जायचं, ते ही सावळाराम सातारा जिल्ह्यातले आणि त्यांची काही गाणी ही खेड्यापाड्यातसुद्धा लोकांच्या मुखात होती. एक काळ असा होता की महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये मुला मुलींचं लग्न लागलं की सनईवर किंवा रेकॉर्डवर एक गाणं यायचं, जा मुली जा तू दिल्या घरी सुखीला वगैरे. आणि त्याचे कवी सावळाराम पाटील. आणि सावळाराम पाटील ठाण्याचे नगराध्यक्ष होते आणि सातारकर होते. मला अशी आठवण झाली, त्याला एक कारण आहे. मी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी होतो. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, गदी माडगुळकर आमदार होते आणि ठाण्याला निवडणूक होती. माडगुळकरांनी सांगितलं चव्हाण साहेबांना, नाईक साहेबांना की आमच्या सावळाराम पाटलाला अध्यक्ष करा.
मला बोलवून घेतलं पक्षाचा सचिव म्हणून आणि सांगितलं की ठाण्याला जायचं, दोन तीन दिवस बसायचं आणि काही झालं तर सावळराम पाटील अध्यक्ष होतील हे बघायचं. आता आम्ही काँग्रेसवरच होतो, त्यामुळे उद्योग करायचे ते माहीत होते. ते उद्योग केले आणि त्यांना त्या ठिकाणी अध्यक्ष केलं. मी फोन केला नाईक साहेबांना की तुमचं काम झालं. ते म्हणजे त्यांना घेऊन या, कारण ही सूचना माडगुळकरांची होती आणि सुदैवानं माडगुळकर आज माझ्या घरी येत. मी त्यांना घेतलं सावळराम पाटलांना, नाईक साहेबांच्या घरी वारसावर गेलो आणि माडगुळकरांनी त्यांना मिठी मारली आणि माझ्या पाठीवर थाप मारली, गळ्या मोठं काम केलं तू. ते म्हणजे येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केला. सावळराम पाटलांच्या गावाचं नाव येडे मच्छिंद्र, त्यामुळे येड्याचा पाटील ठाण्याचा अध्यक्ष केला, हे मोठं काम तू केलं आणि म्हणून त्यांनी माझं कौतुक केलेलं होतं. त्या ठाण्याच्या महानगरपालिकेमध्ये श्री सावळराम होते, शिंदेसाहेब होते, रांगणेकर होते, अहिल्याबाई होत्या का नाही मला आठवत नाही. अनेक लोक त्या ठिकाणी की जे ज्यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याच्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचा मोठा वाटेकरी किंवा जबाबदारी ही एकनाथराव शिंदे यांच्याकडे होती, ही या ठिकाणी सांगायला हरकत नाही. मला आनंद आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी. आणि सांगताना त्यांनी सांगितलं सातारचं एकनाथराव सातारचे बरेच मुख्यमंत्री दिले. अनेकांना माहीत नसेल, मुंबई राज्याचा पहिला मुख्यमंत्री धनजीभाई कुफर. सातारला कुफर नावाची कंपनी आहे. त्या कुफरचे जे मालक आहेत ते आता नाही आहेत, ते होते स्वातंत्र्याच्या अगोदर, ते पहिले मुख्यमंत्री होते मुंबई राज्याचे. आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये यशवंतराव चव्हाण झाले, त्याच्यानंतरच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण झाले आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये एकनाथराव झाले. मला एकच त्यांना आठवण करून द्यायची, तुमची यादी बरोबर आहे पण एक नाव राहिलं आणि ते गावाचं नाव नांदवळ आणि त्या नांदवळचा मुख्यमंत्री त्याचं नाव शरद पवार. त्यामुळे मी त्या जिल्ह्यातला होतो. मला आनंद आहे की आज महाराष्ट्राचं नेतृत्व करायची संधी त्यांना मिळाली आणि नुसतं महाराष्ट्राचं नेतृत्व केलं असं नाही, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र पुढं कसं जाईल या प्रकारची काळजी त्यांनी घेतली. ठाणे, नवी मुंबई, मुंबई हा सगळा नागरी भाग आहे आणि अलीकडच्या पन्नास वर्षामध्ये नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल. मग ते ठाणे असेल, ठाणे नगरपालिका असेल, नवी मुंबई असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील. आणि म्हणून एक योग्य दिशा द्यायचं काम त्यांनी सातत्याने केलं आणि हे करत असताना कधीही पक्षीय अभिलेष न ठेवता विविध क्षेत्रातल्या लोकांशी सुसंवाद ठेवून राज्य आणि विशेषतः हा नागरिक परिसर त्याच्या प्रश्नाची सोडवणूक कशी येईल याच्यामध्ये लक्ष केंद्रित करण्याचं काम त्यांनी केलं. याची नोंद ही महाराष्ट्राच्या सार्वजनिक इतिहासामध्ये निश्चितपणाने राहील आणि त्यामुळे आज त्यांचा सन्मान होतो आहे याचा मला मनापासूनचा आनंद आहे. आणि तो सन्मान कसा होतो आहे? शिंद्यांचा पुरस्कार, शिंद्यांना शिंद्यांचा पुरस्कार आणि जावई असलेल्या शिंद्यांच्या हातून.